हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सकाळचे आठ वाजलेत आणि आज ब्लॉगला सुरुवात करते. काल काय ब्लॉग घेतला नव्हता मी, म्हणजे काल का घेतला नाही तुम्हाला पुढे सांगते. माझा अवतार बघा. तर झाले माझं झाडून बिडून काढून झाले, पाणी पण तापवले बाहेर, चुलीवरतीच तापवले. आता सोनूला आंघोळ घालणार आहे, तोपर्यंत मी भांडी घासून घेणार आहे. रात्री काय बघा, ही टपातली भांडी येते ना, ती रात्रीची येते, रात्री काय मी भांडी घासली नव्हती. तर ते काय आहे ते सगळं मी पुढे तुम्हाला सांगते की ब्लॉग का नाही आला, या सगळ्या गोष्टी. चला बघूया आता. पाणी बिणी तापवले, हिला आंघोळ घालते तोपर्यंत माझं पाणी तापल, तोपर्यंत भांडी घासून होते त्या. आणि आज काही शनिवार असल्यामुळं आज डब्बा नसतो द्यायचा, त्यामुळे जेवणाला सुट्टे. आमच्यासाठी आम्ही बनवणार आहे डाळ भात. <laughs> जर जर शनिवारी आमचा तोच मेनू असतो, कधी कधी नसतो, पण आम्ही मग सकाळचं पोहे बनवतो, रात्रीचं काय असेल ते खातो, एवढंच असतं. पण आज बनवावं लागणार आहे, कारण रात्रीचं काहीच उरलं नाही, बनवणं बनवलंच नव्हतं. तर ते सांगते तुम्हाला काय झालं ते. तर आता वाजले संध्याकाळच्या पाच. सकाळ धन काही शूट घेतलं नव्हतं. या सोनूला आंघोळ वगैरे घातली, जेवण वगैरे केलं ना, थोडासा आराम केला, कारण लई दिवसात ना आज झोपले होते मी दुपारचे. पाच दहा मिनटं झोपले, तोपर्यंत आवाज दिला, मग उठावं लागलं. काय झालं? आणि आता लाईट नाही आहे बरं का. आणि तुम्हाला मेन कारण सांगते की आपला व्हिडिओ काल का आला नव्हता. आमच्या दोघांचं थोडंसं भांडण झालेलं. भांडण झाल्यानंतर ना जेवायला मूड लागत नाही, तर व्हिडिओ बनवायला कुठनं मूड लागणार, त्यामुळे व्हिडिओ पण बनवला नाही. आणि आज सकाळी थोडंसं शूट करून टाकणार होते, पण आज सकाळ धरून अजिबात नेटवर्क नाही आहे. काय झालं आहे त्याला काय माहिती. आणि लाईटीचा तर रोजचाच प्रॉब्लेम असतो, त्यामुळं अशा दिवस आराम केला. म्हणलं चला उद्यापासून आपण नवीन सुरुवात करूया.
आज काय कडावलं नाही आज काय कडावलं नाही.
आज व्हिडिओ येणार आहे आपला. हो, आज काहीच करमलं नाही, कारण थोडं तरी बघायला लागतो मोबाईल, नाही तर मग दिवस बरोबरच जात नाही. तसं झालेलं.
मला तर काय वाटत नाही. आत आतमध्ये कोंडून घेतलं का कम वाटत नाही.
इकडं येऊन बोल, इकडं तिचं बोलणं आहे का? हां,
अं, आतमध्ये आतमध्ये कोंडून टाकते म्हणून मला काय मतत नाही.
खाली बस. हां, बघता बघता ना सोनू किती मोठी झाली. सोनूचं खालचं ब्लॉग जाऊन बघा, किती बारकी होती आणि केवढीशी होती, आणि आता मोठी झाली. हा, तर चला असं तर आता मला ना हे गेलेत बाजार आणायला.
पाय तर मोठा येतं माझं, मोठा येतं पाय.
हां, ही पॅन्ट तिला पहिल्या दिवाळीला घेतलेली, म्हणजे ती वर्षाची नव्हती, वर्षाची दिवाळी झाल्यानंतर न वर्षाची होणार होती, तेव्हा तिला ती पॅन्ट मोठी होत होती ना, आता गुडघ्यापर्यंत येते.
ठेवलं होतं बाबा बाबा.
चांगले असल्यामुळे ते घालते अजून. तर चला ते गेलेत बाजारला आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे का. आता वाट बघत बसायची गरज नाही, कारण ते चिकन बिकन आणतील, कारण उपवास असल्यामुळं नाही. मला तेल बनवायचं आहे. तर इथं नाही माझ्याकडे जास्वंदी झाडी लावणार आहे मी, कारण <laughs> असावं तेवढंच नाही मला वाटते. तर लावणार आहे मी कोरफड. आणि ते आता मम्मीकडे गेली त्या दिवशी लग्नाला तेव्हा लक्षात नाही आणायचं, गडबडीत गेलो आणि गडबडीतच आलो. आता निवांत जेव्हा जाईल का नाही तेव्हा नक्की जे काय काय घ्यायचं आहे ना मला झाडं ती घेऊन येईन मी. मला मोगऱ्याचं पाहिजे, गुलाब गुलाबाचं पण आहे तिथे एक छोटं कुंडीत लावलं तिनं, त्याला फुलं येते, ते पण झाड मी आणणार आहे. आणि जे आहेत भरपूर झाडं आहेत तिथं, तर ते घेऊन येणार आहे मी. तर तेल बनवायचं मला, तर जाते कढीपत्ता आणायला. तीन चार तर आयटम आहेत माझ्याकडं. एक जास्वंदीचं फूल आहे, हो पानं थोडेसे आहेत एवढी एवढी, कढीपत्ता असेल आणि मेथीदाणा, एवढ्याचंच बनवणार आहे. कारण इथं आल्यापासून मी तेल लावलंच नाही, तेलच नाही आहे तर लावणार कुठनं. तर चला जाते आणि घेऊन येते. आज मी सकाळीच कपडे धुतले होते. लाईट संध्याकाळी आली ना का उशीर होतोय आम्हाला, मग कामाला सगळ्या उशीर, कपड्याला उशीर, तर जेवायला उशीर, सगळ्या गोष्टीला उशीर. इकडे लय भारी ऊन पडते तोंडावरती नेमकं. काल मी आले होते बरं का रानात भिजवायचं चाललेलं तेव्हा, सासूबाई होते तेव्हा आली होती, पण मी मोबाईल नव्हता आणला, नाहीतर भारी वाटत होतं काल ह्याच टायमिंगला मला वाटते भिजवले. आता काय करू, शेंडाच नाही मोडून का पानं तोडू, असं जर ती माझा चेहरा दिसत असंच करते. अरे देवा निघ ना बाबा नो. मला माणसाने ना खरं शूट करायला नको वाटतं, कारण कॅनलवरनं सुद्धा माणसं तोंडाकडे बघते ती. बस झाला एवढा, कारण इतकं तेल नाही आहे माझ्याकडं, थोडंसंच आहे. जेव्हा जास्त आणल का नाही तेव्हा जास्त नेईल. बस झाला एवढा, लई झाला. आणि हा ड्रेस आता मी वापरायलाच काढलाय. सासरे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल काय ब्लॉग कंटिन्यू केला नाही, काल इथं डीजे चालू होता, मग काय व्हिडिओ करणार, तर तेल वगैरे पण बनवून झालं, बाटलीत भरून ठेवलं, ते काय तुमच्या संग शेअर नाही केलेलं. आता इथं सकाळ सकाळी स्वयंपाक चाललं, भेंडी घातली शिजायला, आता वाजले साडेआठ. लवकरात लवकर मला चपाती लाटून घ्यायची आहे, नाहीतर जायला ह्यांना उशीर होईल. आणि सोनूनं माझं स्वेटर घातला आहे जो की दहावीतला आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यानं.
जादू झाली इकडे या पुढे, इकडे इकडे. हे बघा जादू झाली. हा माझा दहावीतला स्वेटर आहे. आता मला नाही व्यवस्थित बसत, पण तरी पण मी कधी कधी घालत होते आधी, आता नाही घालत. मला आता हा असल्यामुळं ना, हा घेतल्यामुळं तो का नाही घालत मी.
मग मला दिलाय मग.
हां तिला झालाय आता भरपूर सारं. म्हणजे माझा पण लहानपणीचा एक स्वेटर होता, भावाचा होता, ती सोनूनं वापरलाय. आमची काही जुनी कपडे होती ना ती सगळी सोनूनं वापरली ती. दुपट्यापासनं, शर्टपासनं, तिच्या मामाचा शर्ट, पोलिसाचा ड्रेस, हे भरपूर साऱ्या गोष्टी तिने वापरल्या त्या. तर चला असू दे, बघा मी पाणी तापवून ठेवलं आहे माझं. आता आंघोळीला मला नंबर स्वयंपाक झाल्यावरच येणार आहे.
ए, माझा आहे की मी आधी काढलेला.
बरं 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 तुझं आहे. भाजी करायची अजून मला, चपातीचं पीठ मळणे करायचं आणि हा सगळा पुढं राडा असा. तर चला झाली भेंडी शिजली पण, ठेवते हिला उतरवून, लवकर घेते चपात्या लाटायला. तर चला आता ब्लॉग काही कंटिन्यू नाही करणार, जेवढा आहे तो अपलोड करून टाकणार. ऑलरेडी एक दिवस गॅप पडला आपल्या व्हिडिओला, त्यामुळं होतच राहतं. पण आता मला नाही गॅप करायचं, त्यामुळं हा व्हिडिओ एंड करणार आहे आणि नवीन व्हिडिओ स्टार्ट करणार आहे इथून पुढं. तर बघा नक्कीच. तर बघा झाडाला इतकी मस्त फुलं आली तिकडे आता, आणि ह्या सगळ्या कळ्या येते या. जेव्हा झाड पूर्ण भरल ना तेव्हा जबरदस्त दिसणार आहे लय म्हणजे लय. आणि ही फूल खरंच खूप भारी दिसतंय, मस्त वाटतंय ना.
खाली वरली का तकडची पण दाखवूया.
हां आणि इकडं पण, इकडं ना इकडच्या साईडने जास्त दिसत नाही ती, पण बाहेरच्या साईड साईडनं ना भरपूर सारे दिसते ती. हा बघा कसं दिसतंय. आणि हे आपलं घर, इतकी फुलं आली ती की वासन. पण एक दुःख आहे की दिवाळीत किंवा घाटात आली नाही ती, आणि आत्ता आली ती आता, जी की मार्गशीर्ष महिन्यात जर वेळेस तसंच असतं.
दिवाळी झाली या.
तुम्हाला एक गोष्ट सांगते थांबा. हे झाड तर वाळून गेलं. आम्ही काय केलेलं, इथली जी उपाटली होती का नाही ती इकडे आणून लावली होती, पण आलं ती पाणी घातल्यावर होतंय ताजं, नंतर ना असं सुकून जाते, असं होतंय. ह्याला पण यायला लागलं.
अगं इकडे बघा, इकडे बघा की.
जास्त झाडं नाही तोडली बरं का, काय काय उपटले असतील. आणि जी हिथली होती ना ती इकडं इकडं अशी लावून टाकली. पहिल्यांदा इकडं झाडं नव्हती, तर गॅपच होता सगळा. पाणी भरायचं आहे आम्हाला. सांगायचं आहे तुम्हाला माहिती आहे का, माग मागच्या वर्षीचा गुरुवार आहे ना, तेव्हा आम्ही तिकडं होतो ना, तेव्हा इथनंच आम्ही फुलं नेली होती या. तो पण ब्लॉग नक्की खाली चॅनलवरती जाऊन आहे बघा. मला पण तो ब्लॉग बघायचा आहे, मला बघायचं आहे की त्यावेळेस किती फुलं आली होती, कारण दरवाजापर्यंत झाडं होती. काल नेटवर्क नसल्यामुळे तो ब्लॉग मी बघू शकले नाही. मीही बघते, तुम्हीही बघा. मला जर लिंक भेटली तर कम्युनिटी पोस्टला नक्की टाकेन. तर चला जाऊ दे, जास्त बोलणं होते, लवकर चपात लाटून घेते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, करा.
आणि तेल जे बनवलं आहे ना ते कधी तर नंतरच्या ह्याच्यात शेअर करेन. काय म्हणलं, लाईट पण नव्हती, डीजेचा पण आवाज येतो, त्यामुळे तो व्हिडिओ काय मी टाकला नाही. ऑलरेडी दोन कॉपीराईट आलेत माझ्या चॅनलला, म्हणून मी तिसरं रिस्क घेत नाही. तर चलो बाय बाय.